आणले गेले.
भारत धार्जिनं शेख हसीना यांचं सरकार पाय उतार झाल्यानंतर आज घडीला बांगलादेशमध्ये कट्टर इस्लामिक पाठिंबा असणारं अशा प्रकारचं मोहम्मद युनुस यांचं अंतरिम सरकार आहे. जमाते इस्लामी बांगलादेश सारख्या, त्याचबरोबर नॅशनल सिटीजन्स पार्टी सारख्या पॉलिटिकल पार्टीज या वेळोवेळी भारत विरोधी भूमिका घेतले त्या घेत आलेल्या आहेत आणि आता फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जिंकण्यासाठी भारत मागच्या काही काळामध्ये पॉलिटिकल पार्टीज आणि संघटनांनी केलेलं आहे. मागच्या काही काळामध्ये पाकिस्तानचं एक प्रकारे वर्चस्व बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि म्हणूनच भारतासमोर चायना, पाकिस्तान याच्या सोबतीलाच बांगलादेशकडून सुद्धा सुरक्षिततेच्या पॉइंट ऑफ व्ह्यूनं मोठा खतरा त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. दुसऱ्या बाजूला शेख हसीना यांना भारतानं आश्रय दिल्यामुळे त्यांना लवकरात लवकर प्रत्यर्पण करून बांगलादेशमध्ये परत पाठवावं अशी भूमिका घेणारा बांगलादेशमधला एक मोठा वर्ग आहे. त्याचबरोबर काही पॉलिटिकल पार्टी सुद्धा आहे. पण भारतानं अजून सुद्धा शेख हसीना यांना आश्रय दिल्यामुळे एक प्रकारे भारत विरोधी भूमिका घेणाऱ्यांची संख्या हळूहळू बांगलादेशमध्ये वाढतीये.
दरम्यान या मोर्चाच्या एक दिवस आधीच बांगलादेशच्या नॅशनल सिटीझन पार्टीचा नेता हसनत अब्दुल्ला यानं भारताच्या ईशान्येकडील राज्यांना वेगळं काढण्याची धमकी दिली होती. बांगलादेशला अस्थिर करण्याचा प्रयत्न केला गेला तर बदल्याची आग सीमा ओलांडून पसरेल. जर तुम्ही आम्हाला अस्थिर करणाऱ्यांना आश्रय देत असाल तर आम्ही सात सिस्टर्सच्या फुटीरतावाद्यांनाही आश्रय देऊ. बांगलादेश भारत विरोधी शक्तींना आश्रय देईल आणि ईशान्येकडील राज्यांना भारतापासून वेगळं करेल. एका रॅली दरम्यान त्याने हे वक्तव्य केलं आणि त्यावर उपस्थितांनी टाळ्याही वाजवल्या. ही रॅली गेल्या आठवड्यात इंकलाब मंचचे कट्टरपंथी नेते शरीफ उस्मान हादी यांच्यावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्यानंतर आयोजित करण्यात आली होती. हा हल्ला भारत आणि शेख हसीना यांच्या अवामी लीगनं घडवून आणला असा आरोप संघटना करतीये. तर एका महिन्यापूर्वीच बांगलादेश माजी जनरलनंही भारताचे तुकडे होईपर्यंत बांगलादेशला पूर्ण शांतता मिळणार नाही असं वक्तव्य केलं होतं. बांगलादेशमध्ये शेख हसीना यांचे विरोधक नेते उस्मान हादी यांना राजधानी ढाका इथं बारा डिसेंबर रोजी गोळी घालण्यात आली. यात ते गंभीर जखमी झाले. हादी हे इन्कलाब मंच या इस्लामिक संघटनेचे प्रवक्ते आहेत आणि निवडणुकीत ढाका इथून अपक्ष उमेदवार आहेत. ते रिक्षानं जात असताना मोटरसायकलवरील हल्लेखोरानं त्यांना गोळी घातली. हल्ल्याच्या काही तास आधी उस्मान हादी यांनी ग्रेटर बांगलादेशचा एक नकाशा शेअर केला होता. यात भारतीय प्रदेश अर्थात सेव्हन सिस्टर्सचा समावेश करण्यात आला होता.
जमाते इस्लामी बांगलादेश सारख्या कट्टर अशा इस्लामिक दहशतवादी संघटनेचा पाठिंबा असणारी NCP म्हणजेच नॅशनल सिटीजन्स पार्टी ही अशाच प्रकारची भारत विरोधी भूमिका घेताना आपल्याला दिसतीये. भारताच्या ईशान्येकडच्या राज्यांना भारतापासून तोडण्याची भाषा असो किंवा भारताविरुद्ध दहशतवादाची निर्यात करणं असो, आणि एवढंच नाही तर भारतासोबतचा व्यापार थांबवण्याची भाषा सुद्धा अशा प्रकारच्या काही पॉलिटिकल पार्टीज त्या ठिकाणी करतायत.
मुळातच निवडणुकांची पार्श्वभूमी लक्षात घेता या पॉलिटिकल पार्टीज एका बाजूला असं दाखवण्याचा प्रयत्न करतात की बांगलादेशमधली आवा अवामी लीग ही पॉलिटिकल पार्टी भारताची हस्तक आहे आणि त्याला आता दूर सारून आम्ही भारत विरोधी भूमिका त्या ठिकाणी घेणार आहोत आणि याच्याच माध्यमातून मतदारांचं ध्रुवीकरण करून भारत विरोधी भूमिका घेऊन आपल्याला जास्तीत जास्त कशी मतं घेता येतील अशा प्रकार तिथल्या काही पॉलिटिकल पार्टीजद्वारे त्या ठिकाणी केला जातोय.
ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये शेख हसीना यांचं अवामी लीग सरकार पडल्यापासून भारत बांगलादेश संबंध तणावपूर्ण झालेत. अठ्ठ्याहत्तर वर्षीय शेख हसीना गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये झालेल्या सत्ता पालटानंतर भारतातच आश्रयाला आहेत. गेल्या महिन्यातच बांगलादेशच्या एका विशेष न्यायाधिकरणानं त्यांना मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यांमध्ये दोषी ठरवत फाशीची शिक्षा सुनावली होती. तेव्हापासून बांगलादेश त्यांच्या प्रत्यार्पणाची सातत्यानं मागणी करतंय. मात्र भारतानं या मागणीसह आरोपही फेटाळून लावलेत. त्यातच बांगलादेशमध्ये निवडणुका जवळ येत आहेत. पुढच्या वर्षी बारा फेब्रुवारी रोजी बांगलादेशमध्ये निवडणुका होणार आहेत. त्यामुळे तिथं भारत विरोधी वक्तव्य आणि वातावरण दोन्हींमध्ये वाढ होतीये.
भारताची सुरक्षितता आणि धोरणात्मक संयम या दोन महत्वाच्या बाबींवर लक्ष केंद्रित करून भारतानं बांगलादेश सोबतची पुढची दिशा ठरवायला हवी. मुळातच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये बांगलादेशमध्ये सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुका फ्री अँड फेअर इलेक्शन्स म्हणजेच निष्पक्ष पद्धतीनं कशा प्रकारे या निवडणुका होतील आणि त्याच्या माध्यमातून तिथल्या लोकांच्या मनातलं सरकार कसं आरूढ होईल यासाठी भारतानं विशेष प्रयत्न करायला हवे. लोकांच्या मनातलं डेमोक्रेटिकली इलेक्टेड असं सरकार बांगलादेशमध्ये आलं तर भारतानं बांगलादेश सोबतचे संबंध आणखीन दृढ करण्यासाठी त्यांच्याशी चर्चेच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका त्या ठिकाणी घेणं आवश्यक आहे.
अशावेळी भारत आणि बांगलादेशमधील द्विपक्षीय संबंधांवर विपरीत परिणाम होतोय.
पण जर भारत विरोधी भूमिका घेणारं आणि इस्लामिक दहशतवादी संघटनांचं पगडा असणारं सरकार तिथे येत असेल, भारत विरोधी भूमिका घेणाऱ्या वेगवेगळ्या संघटनांचा तिथं उदय होत असेल तर भारतानं आपल्या सुरक्षिततेचा सर्वतोपरी विचार करावा त्या ठिकाणी लागणार आहे. आपल्या ईशान्येकडच्या राज्यांना भारतापासून तोडण्याची भूमिका त्या ठिकाणी असो किंवा बांगलादेशच्या भूमीवरून भारतामध्ये दहशतवाद निर्यात करण्यासंबंधित वेगवेगळ्या प्रकारची विधानं असो, या संबंधित भारतानं सिरियसली काही पावलं उचलण्याची गरज आहे.
बांगलादेशात पुढील वर्षी बारा फेब्रुवारी रोजी सार्वत्रिक निवडणुका होतील. ही निवडणूक माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्या सत्ता पालटानंतर दीड वर्षांनंतर होतीये. मात्र या निवडणुकांमध्ये हसीना यांचा पक्ष सहभागी होऊ शकणार नाही. बांगलादेशातील सर्वात मोठ्या पक्षांपैकी असलेल्या अवामी लीगची नोंदणी निवडणूक आयोगानं मे दोन हजार पंचवीस मध्येच रद्द केली. पक्षाच्या मोठ्या नेत्यांना अंतरिम सरकारनं अटक केली आहे. अवामी लीगच्या निवडणूक लढवण्यावर आणि राजकीय हालचालींवरही बंदी घालण्यात आली आहे. दुसरीकडे बांगलादेशात इतर पक्षांच्या हालचाली मात्र वाढल्यात. गेल्या वर्षीच्या आंदोलनानंतर तिथल्या आंदोलक विद्यार्थ्यांनी राजकीय पक्ष स्थापन केला.
नॅशनल सिटीझन पार्टी अर्थात NCP असं त्याचं नाव. तर दुसरा पक्ष आहे जमाते इस्लामी. त्यातून फुटून बाहेर पडलाय अमर बांगलादेश पक्ष. आणखी एक पक्ष राष्ट्र संस्कृती आंदोलन. या दोन पक्षांसह एनसीपीनं युती केली आहे. गणतांत्रिक संस्कार गठजोडची स्थापना केली आहे. NCP याच वर्षी फेब्रुवारीमध्ये स्थापन झाली होती. एनसीपीनं एकशे पंचवीस उमेदवारांची पहिली यादीही जाहीर केली आहे. पक्षातून चौदा महिला उमेदवारही निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी हा बांगलादेशमधील जुना आणि बांगलादेश अवामी लीगचा प्रमुख प्रतिस्पर्धी पक्ष आहे. बीएनपीला जमाते इस्लामी बांगलादेशचा पाठिंबा आहे. त्या जमाते इस्लामी, NCP आणि बीएनपी यांचा अजेंडा भारत विरोधीच आहे. बांगलादेशच्या निवडणुकीत हाच मुद्दा प्रकर्षानं पुढेही येऊ शकतो आणि.